अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दोन फेब्रुवारी गुरुप्रतिपदा आपल्या सर्व दत्तभक्त आणि स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. सगळे देव सारखे, सगळे बालक सारखे आणि तसेच सर्व भक्त सारखे. तरीही दत्तभक्तीसाठी आणि आपल्या स्वामी भक्तांसाठी, जसं की स्वामी पुण्यतिथी असेल, महाराजांची पुण्यतिथी असेल किंवा महाराजांचा प्रकट दिन असेल, दत्त जयंती असेल किंवा गुरुप्रतिपदा असेल, आपल्यासाठी हा दिवस अतिशय जिव्हाळ्याचा, महत्त्वाचा, भक्तीचा आणि सेवेचा असतो. या दिवशी आपल्याला काय करू आणि काय नको असं होतं. मी कोणती सेवा केली म्हणजे माझ्या मागचे भोग संपतील, मी कोणती सेवा केली तर माझ्या घराला नजरबाधा होणार नाही, मी असं काय करावं की माझ्या घरात कुठल्याही सदस्याला कधी करणी बाधा हे त्रास होऊ नयेत. या सगळ्याचं उत्तर एकाच ठिकाणी येऊन थांबतं, ते म्हणजे दत्तभक्ती. ज्या घरामध्ये दत्तभक्ती होते त्या घराच्या उमऱ्याच्या आतमध्ये सुद्धा कधीही ही भीती राहत नाही की मला कुणीतरी काही केलं असेल, कारण दत्त महाराजांची इतकी ताकद आहे की ते सर्व गोष्ट त्याच व्यक्तीकडे पुन्हा फिरवतात जो काही करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्हीही दत्तभक्त असाल तर तुम्ही अगदी निर्धास्त राहा की तुमच्यावर कोणीही काही करणार नाही. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी येत आहे गुरुप्रतिपदा. आपल्याला या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसं तर नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म हा गाणगापूरमध्येच झाला. गाणगापूरमध्ये जन्म झाल्यानंतर त्यांनी शंभर वर्ष भ्रमंती केली. जन्मतःच त्यांनी कोणतेही शब्द वापरले नाहीत किंवा ते कधी रडलेही नाहीत, तर त्यांनी जन्मतःच ओंकार म्हणजे ओम म्हणायला सुरुवात केली. ओंकार हा शब्द त्यांच्या म्हणजे शब्द तोंडातनं जेव्हा आला, जसं लहान मूल आई म्हणेल किंवा रडेल, त्यातला कोणताच विधी त्यांनी केला नाही, तर त्यांनी ओंकाराने सुरुवात केली. म्हणजेच आपल्याला बघा गुरुचरित्रामध्ये लिहिलेलंच आहे, जसं की बऱ्याच या नृसिंह सरस्वती महाराजांबद्दल आणि गाणगापूरबद्दल खूप सारी माहिती आहे. तेव्हाच म्हटलं गेलेलं आहे, जन्मताच ओंकार जपुनिया, म्हणजे जन्मताच ज्यांनी ओंकार म्हटले, जसं की जन्मताच ओंकार जपुनी नाम जपयले तुम्हीच ना, म्हणजेच ओंकार म्हणत ज्यांचा जन्म झाला ते म्हणजे साक्षात नृसिंह सरस्वती. नृसिंह सरस्वतींनी शंभर वर्ष भ्रमंती केली आणि त्यातले जास्त विशेष म्हणजे त्यातले पन्नास वर्ष, बाकी तर त्यांनी बऱ्याच क्षेत्री तीर्थक्षेत्री भेट दिली, पण सगळ्यात जास्त म्हणजे पन्नास वर्ष त्यांनी गाणगापूर येथे आपला निवास ठेवला. म्हणजेच अगदी गाणगापूरला त्यांनी पावन करून सोडलं, कारण साक्षात नृसिंह सरस्वती तिथे वास करत होते. मीही गाणगापूरला अनेक वेळा जाऊन आलेली आहे आणि प्रत्येक वेळा तिथली एनर्जी आणि तिथल्या पालखीचं जे ताकद आहे, जेव्हा महाराजांच्या महाराजांची पालखी आरतीच्या वेळेस दोन वेळा, सकाळी बारा संध्याकाळी आठला आरती असते आणि त्या आरतीच्या वेळेस जो तिथला जल्लोष असतो किंवा जी तिथली ताकद असते, जी पॉझिटिव्ह एनर्जी असते ती तुम्ही एकदा फक्त जाऊन बघा. आणि ज्यांना कुठलेही करणी बाधा काय जे आपण म्हणतो ना भूत प्रेत, ह्याला मी नकारत नाही, कारण ही एक अदृश्य आणि वाईट शक्ती आहे. आणि ज्यांचा विश्वास नाही किंवा ज्यांनाही अंधश्रद्धा वाटते त्यांना ते उत्तर तुम्हाला गाणगापूरमध्ये जाऊन मिळेल. तरीही मला इथे अंधश्रद्धेला खत पाणी घालायचं नाही, पण हो, तुम्हाला या गोष्टींची भीती असेल, कोणाला अनुभव येत असेल किंवा कोणाला काहीही याचं उत्तर हवं असेल तर गाणगापूरच्या संध्याकाळच्या आणि बाराच्या आरतीला एकदा तरी अवश्य जावा. अंगावर काटा येईल, शहारा येईल आणि तितकीच एनर्जी सुद्धा तुम्हाला सापडेल. तर उद्या गाणगापूरमध्ये खूप जास्त मोठा सोहळा केला जातो. उद्याचाच म्हणजे उद्याच्या दिवशी गाणगापूरमध्ये आपल्याला ज्या पादुका आहेत त्या बघण्यासाठी, म्हणजे दररोज पण उद्याच्या दिवशी त्या पादुका बघणं म्हणजे अतिशय भाग्याचं काम आहे भक्तांसाठी. कारण ज्या वेळेस श्री नृसिंह सरस्वतींनी तिथे पन्नास वर्ष वास केला त्यानंतर त्यांना गाणगापूरमध्येच गुप्त व्हायचे होते. मात्र त्यांना भक्तांची जी माया होती किंवा भक्तांची जी भक्ती होती त्याला मी कसं उत्तर देऊ अशी काकुळतीनं त्यांना त्या भक्तांची माया आली की जर मी गेलो तर ह्यांचं काय होईल. त्यासाठी ते कर्दळी वनामध्ये गुप्त झाले. पन्नासाव्या पन्नास वर्ष त्यांनी तिथे वास केल्यानंतर त्यांनी कर्दळी वनात गुप्त झाले. मात्र जाता जाता त्यांनी आपल्या सगुण पादुका, निर्गुण पादुका ज्याला आपण म्हणतो त्या भक्तांसाठी कायम दर्शनासाठी ठेवल्या. आजही आपल्याला म्हणजे अनेक ठिकाणी बघा की पावित्र्य राखलं जात नाही, डायरेक्ट आत गाभाऱ्यात प्रवेश दिला जातो. पण आजही त्या पादुका आपल्याला अगदी एवढ्याशा भागातून असा चेहरा घालून बघाव्या लागतात आणि म्हणूनच गाणगापूरचं पावित्र्य आजपर्यंत खूप जपलेलं आहे आणि असेच पुढे जपलं जावं आणि आपल्या अनेक पिढ्यांनी पुढे गाणगापूरमध्ये जाऊन साक्षात नृसिंह सरस्वतींनी घातलेल्या पादुकांचं दर्शन घ्यावं असंच मला तर वाटेल. आता गुरुचरित्रामधीलच आपल्याला जे काही अध्याय वाचायचे आहेत तेही मी पुढे सांगणार आहे. गाणगापूर असेल किंवा नृसिंहवाडी असेल ह्याचा उच्चार सुद्धा या कडव्यात येतो. ते बघा, वाडी नृसिंह औदुंबर ही वास्तव करिले तुम्हीच ना, भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. म्हणजे बघा, भीमा अमरजा संगम असेल, गाणगापूर असेल, नृसिंहवाडी असेल, औदुंबर असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या दत्त महाराजांचा वास आहे. यातले सगळ्याच ठिकाणी मी जाऊन आली. आता फक्त राहिलेलं आहे पिठापूर, खूप इच्छा आहे पिठापूरला जाण्याची आणि गिरनार पर्वत, या दोन गोष्टी मला नक्कीच लवकर घडाव्यात आणि तुम्हालाही घडाव्यात, तर ही माझी पण इच्छा आहे. चला विषयाकडे वळूया. तर उद्या आपल्याला काय सेवा करायच्या आहेत? उद्या आपल्याला गुरुचरित्रातील अध्याय एकावन्नावा आणि अध्याय बावन्नावा पठण करायचा आहे. कसा, कधी ते बघूयात. सकाळी किंवा संध्याकाळी शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून पिवळे वस्त्र धारण करायचे आहेत, स्वच्छ पिवळे वस्त्र धारण करायचे आहेत. त्यानंतर कपाळी चंदन म्हणजे पिवळा चंदन किंवा पिवळी हळद हे आपल्याला लावून घ्यायचे आहे. कुंकू हळद लावून घ्यायचे आहे. ओढणी वगैरे व्यवस्थित घेऊनच देवापुढे बसायचं आहे. देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपले दत्त महाराज असतील, नृसिंह सरस्वती असतील किंवा स्वामी समर्थ महाराज असतील आणि तुमच्याकडे या तिन्ही मूर्ती असतील तर एक एक करून प्रत्येक मूर्ती ताम्हणामध्ये घ्यावी, अभिषेक घालावा. म्हणूनच मी म्हणते, तुम्हाला जर कशाचंही भय नको असेल पाठीमागे तर तुम्ही दत्त मूर्ती घरामध्ये स्थापन करा. जशी महाराजांची आहे तशी दत्त महाराजांची मूर्ती घरामध्ये स्थापन करा. आपल्याकडे आहे, तुम्हाला हवी असेल तर मी तुमच्यासाठी ती देऊ शकते. तर उद्या दत्त महाराजांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे किंवा महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृत पाणी असा अभिषेक करून घेतल्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसून तिला पिवळे चंदन आणि त्याचप्रमाणे अत्तर आणि पिवळे फूल आपल्याला अर्पण करायचे आहे. पिवळे फूल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला अध्याय एकावन्नावा अध्याय बावन्नावा पठण करायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला उदबत्ती, फूल, धूप, दीप हे सगळं लावून घेतल्यानंतर तुपाचा दिवा, फुलं हे सगळं झाल्यावर सहा नैवेद्य दाखवायचे आहेत. सहा नैवेद्य एकाच ताटात दाखवले तरी चालतील, प्रत्येक डिशमध्ये वेगळा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. आता पहिला जो नैवेद्य आहे तो कुलदेवीला आहे, दुसरा जो नैवेद्य आहे तो नारायणाला आहे, तिसरा नैवेद्य दत्त, चौथा नैवेद्य नृसिंह, पाचवा नैवेद्य स्वामी महाराज आणि सहावा नैवेद्य गायत्री माता यांना नैवेद्य दाखवायचे आहेत. प्रत्येक नैवेद्यामध्ये तुळस ठेवायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे, मंत्रपुष्पांजली करायची आहे. या सहा नैवेद्यापैकी एक नैवेद्य गाईला आणि बाकीचे नैवेद्य आपण स्वतः खायचे आहेत. अन्न वाया घालवू नये आणि उद्याचं घरातील अन्न कोणालाही देऊ नये. त्याच पद्धतीने बेसन लाडू, दोन तरी बेसन लाडू करून उद्या नैवेद्य दाखवण्याचं काय महत्व आहे हे तुम्हाला सांगते. जेव्हा कर्दळी वनातून नृसिंह सरस्वती गायब झाले होते किंवा पुढील भ्रमणासाठी गेले होते तेव्हा भक्तांनी त्यांच्यासाठी बेसन लाडू खास दिलेले होते आणि ते नृसिंह सरस्वतींना अतिशय जास्त प्रिय होते. म्हणून उद्याच्या दिवशी या गोष्टी नक्की करा. केंद्रामध्ये जाऊन दत्त महाराजांच्या इथे जाऊन उद्या दर्शन घ्यायला सुद्धा विसरू नका. तर अशा पद्धतीने आपल्या सगळ्यांना दत्त जयंती साजरी करायची आहे. दत्त जयंती दत्त जयंती झालं तोंडामध्ये, गुरुप्रतिपदा साजरी करायची आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि गुरुप्रतिपदा अशा पद्धतीने नक्की साजरी करा. श्री स्वामी समर्थ.